नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीचे लोकांना एखाद्या शुभचिंतकाच्या मदतीने नियोजित काम वेळेवर पूर्ण होणार असल्याने उत्साह वाटेल. लोकांकडून सहकार्य मिळेल. नकारात्मक स्वबोलणे सोडून देण्याचा संकल्प करा. याद्वारे तुम्ही भविष्यातील संबंधित यश मिळवाल. तुम्हाला वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती अनुकूल आहे. अपूर्ण काम आज पूर्ण होऊ शकते. आर्थिक बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळू शकेल. विशेष कामासाठी बनवलेल्या योजना यशस्वी होतील. मालमत्तेचे किंवा कुटुंबाशी संबंधित प्रश्न सुटल्याने कुटुंबात शांती वाढेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना प्रतिभा आणि ज्ञानाबद्दल इतरांना सांगण्याची संधी मिळेल. या वेळेचा योग्य वापर करा. दिवसभर सर्व कामे पद्धतशीरपणे होतील. तुमच्या योजनांवर गुप्ततेने काम करा. थोडी काळजी घेतल्यास योजना आणि काम यशस्वी होईल. तुम्हाला वरिष्ठ आणि हितचिंतकांकडूनही सहकार्य मिळेल. तुमच्या बोलण्याने आणि वागण्याने कोणालाही त्रास होणार नाही याची विशेष काळजी घ्या. ही वेळ संयम आणि शांतता बाळगण्याची आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे कोणतेही रखडलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात. कोणतेही काम करण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला नक्कीच घ्या. विचारपूर्वक घेतलेला निर्णय भविष्यात फायदेशीर ठरेल. तुम्हाला घरात काही नवीन बदल करावेसे वाटेल. आज तुमचे स्पष्ट शब्दात बोलणे नात्यात दुरावा निर्माण करू शकते. बोलताना नकारात्मक शब्द वापरू नका. इतर कामांमध्ये जास्त वेळ घालवल्याने तुमचे महत्त्वाचे काम अडचणीत येऊ शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. sinh rashi. आज या राशीच्या लोकांचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होणार असल्याने उत्साह वाटेल. लोकांकडून सहकार्य मिळेल. नकारात्मक स्वबोलणे सोडून देण्याचा संकल्प करा.
याद्वारे तुम्ही भविष्यातील संबंधित यश मिळवाल. तुम्हाला वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य मिळेल. आज तरुणांनी त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित करावे. काही समस्या असतील, हळूहळू सगळं सामान्य होईल. सकारात्मक राहा. नात्यांमध्ये गोडवा टिकवून ठेवण्याकडे विशेष लक्ष द्या, अन्यथा गोष्टी चुकीच्या होऊ शकतात. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीचे लोकांची ज्येष्ठांशी महत्त्वाच्या बाबींवर चर्चा होईल. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी हा चांगला काळ आहे. घरी एखाद्या प्रिय व्यक्तीच्या मोठ्या कामगिरीमुळे घरात उत्सवाचे वातावरण असेल. आज तुम्ही दिवसभर व्यस्त असाल. इतरांच्या समस्यांमध्ये अनावश्यकपणे अडकू नका, अन्यथा तुमचे काम अडथळे आणू शकते. नकारात्मक परिस्थिती अतिशय सोप्या आणि शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचा राग नियंत्रित करा. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोक दिवस मजा करण्यात आणि इच्छित काम करण्यात घालवाल. यामुळे रोजच्या थकवणाऱ्या दिनचर्येतून आराम मिळेल. आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय घेता येतील. तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला शुभ फळे मिळतील. आज बाह्य संपर्कांपासून दूर राहा. यातून वेळ आणि पैसा वाया घालवण्याशिवाय काहीही मिळणार नाही. रागावण्याऐवजी शांततेने परिस्थिती हाताळा. अतिरिक्त कामाचा ताण तुम्हाला थकवेल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे दिवसभर सर्व कामे पद्धतशीरपणे होतील. तुमच्या योजनांवर गुप्ततेने काम करा. धोकादायक उपक्रमांमध्ये पैसे गुंतवणे हानिकारक ठरू शकते. जास्त कल्पना करू नका. वास्तवालाही सामोरे जा. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. कोणत्याही प्रकारचे कर्ज घेण्यापूर्वी ते परतफेड करण्याचे सुनिश्चित करा. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. Dhanu Rashi. या राशीच्या लोकांना जर काही काळापासून आरोग्य संबंधित समस्या येत असतील तर आता तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. आज तुमच्या कमतरतांमधून शिकण्याची आणि पुढे जाण्याची हीच वेळ आहे. नकारात्मक लोकांशी संपर्क टाळा. त्यांच्यामुळे बदनामी होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
Makar Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती खूप अनुकूल असेल. कोणतेही रखडलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात. कोणतेही काम करण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला नक्कीच घ्या. विचारपूर्वक घेतलेला निर्णय भविष्यात फायदेशीर ठरेल. तुम्हाला घरात काही नवीन बदल करावेसे वाटेल. आज कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनापासून दूर राहा. कोणताही निर्णय काळजीपूर्वक विचार करूनच घ्या. अचानक मोठ्या खर्चामुळे बजेट बिघडू शकते. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना वैयक्तिक आणि व्यावसायिक योजनांवर काम करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे, जे भविष्यात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आराम आणि शांतीसाठी तुम्ही सर्जनशील कार्यात रस घ्याल. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्याचाही संकल्प कराल. आज कोणत्याही परिस्थितीत संयम आणि संयम गमावू नका. सासरच्या नातेवाईकाशी वाद होऊ शकतो. जागा बदलण्याबाबत तणाव असू शकतो. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. मीन राशी. आज या राशीच्या लोक दिवसभर घरकाम आणि कामात व्यस्त असेल. काही विशेष काम करता येईल. यामुळे चांगले परिणाम देखील मिळतील. कोणत्याही दुविधेचे निराकरण झाल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल. आज जवळच्या नातेवाईकाशी वाद होऊ शकतो. तुम्हाला एखाद्यावर संशय येऊ शकतो. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. यावेळी वैयक्तिक आयुष्याशी संबंधित कोणत्याही कामात जोखीम घेतल्यास नुकसान होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.